जुन्नर नारायणगाव आरोग्य केंद्रात रुग्णांना फळ वाटप. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार डॉ अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालय जुन्नर व ग्रामीण रुग्णालय नारायणगाव येथील रुग्णांना मोहित ढमाले युवा मंचच्या वतीने फळे वाटप करून सामाजिक उपक्रम राबवित वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हटला की घर सजावट, भेटवस्तू, बुके, शाल, केक व बरेच काही प्रत्येकजण करत असतात. परंतु या अनिष्ट चालीला फाटा देत सामाजिक जाणीवेचे भान ठेवून वाढदिवसानिमित्त मोहित ढमाले युवा मंचच्या वतीने रुग्णांना फळे वाटप करण्यात आली असल्याची माहिती मंचचे उपाध्यक्ष जालंधर पानसरे यांनी दिली. या कार्यक्रमास युवक तालुका अध्यक्ष सूरज वाजगे, संतोष वाजगे, युवती अध्यक्ष चैताली केंगले, शैलेश भाऊ मस्के, जितेंद्र बिडवई, नितीन भाऊ कोल्हे, तुषार डोके, फकीर अत्तर सर, जालंधर पानसरे, निलेश तांबे, उमेश वायकर, नितीन ढमाले, शिरीष डुंबरे, ऋषी तांबे यासह ग्रामीण रुग्णालयातील सर्व डॉक्टर व परिचारिका व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना जय शिवराय. आपल्या शिवजन्मभूमीचा सार्थ अभिमान आणि शिवजन्मभूमीचा छावा खरं तर संसदेत गरजणारे आपले लाडके संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं मोहित भाऊ ढमाले व त्यांचे सर्व सहकारी आणि युवा मंच यांच्या माध्यमातून नारायणगाव जुन्नरवर सर्वच सरकारी दवाखाना असेल, आपल्या PHC असतील, सगळ्याच ठिकाणी रुग्णांना या ठिकाणी फळ वाटपाचा रुग्णांसाठी या ठिकाणी जो कार्यक्रम केला, मी खरं तर या स्तुत्य उपक्रमाचं मनापासून कौतुक करतो की तुम्ही आमच्या गोरगरीब रुग्णांचा या ठिकाणी विचार केला आणि ज्या खासदार साहेबांचं बालपण इथंच गेलं आहे, बऱ्याच वेळा खासदार साहेब इथंच म्हणजे समोरून जो आपला रस्ता होता सरकारी दवाखान्याच्या बाहेरून, तोच कोल्हे मळ्याला जोडणारा रस्ता आहे. खासदार साहेबांचं सगळं बालपण ह्या रोडवरून गेलं आहे, या दवाखान्यातच गेलेलं आहे आणि इथून जो दप्तर नेणारा जो विद्यार्थी तो आज या ठिकाणी खासदार झाला याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे, नारायणगावकरांना अभिमान आहे. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण या ठिकाणी जो फळ वाटपाचा उपक्रम राबवतात, मी निश्चितपणे मोहित भाऊ ढमाले युवा मंचाला मनापासून त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करेल आणि या ठिकाणी खासदार साहेबांना आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या वतीने मनापासूनच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
ग्रामीण रुग्णालयातील ग्रामीण भागातून येणाऱ्या रुग्णांसाठी खरं तर मोहितदादा युवा मंचाच्या वतीने आज फळ वाटप करण्यात आले. खरं तर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना शुभेच्छा देत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम आज मोहितदादा युवा मंचाच्या वतीने राबवण्यात आलेला आहे. खरं तर वाढदिवसाच्या निमित्तानं तालुक्यामध्ये विविध ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं काही आरोग्य शिबिरांचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिरांचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. समाजाच्या उपयोगासाठी असणारे हे खरं तर हे सामाजिक उपक्रम आज खासदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या संस्थांच्या माध्यमातून राबवले जातात. ती अतिशय अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. मी मनापासून या सर्वांचं कौतुक करतो. मोहितदादा युवा मंचाच्या सर्व सहकाऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी या निमित्तानं खरं तर कौतुक करतो आणि आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे यांना सगळ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.